नमस्कार. फायनली आपण पाहतोय रविराजला नागराजवर आता जबरदस्त असा संशय आलेला असतो. रविराजने नागराजला थेट आवाज देत हॉलमध्ये बोलवलेलं असतं. नागराज मनातल्या मनात बोलत असतो, दादा जरा आज वेगळ्याच आवाजात, जरा वरच्या आवाजात माझ्याशी बोलतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. लगेचच आता नागराज गपचूप बेडरूममधून बाहेर वाकून पाहत असतो. त्याच वेळेला सुमन म्हणत असते, काय हो, काय चाललंय तुमच्या मनात? रविराज भाऊजी केव्हापासून तुम्हाला हाक मारतायत, पण तुम्ही फक्त आतून वाकून बघताय. तुमची हिंमत होत नाहीये का त्यांच्यासमोर जायची? आता स्वतःच्याच बायकोने जणू टोमणा मारलाय की काय असं नागराजला वाटतं आणि नागराज म्हणत असतो, ए ए, डोकं फिरू नको माझं आणि जास्त शहाणपणा करणं बंद कर, नाहीतर इथल्या इथे तुला फटकवीन धरून. त्यावेळेला सुमन म्हणत असते, मला नंतर फटकवा, जा आधी बाहेर जा, नाहीतर रविराज भाऊजी जर वर आले ना तर बेडरूममध्ये तुम्हाला फटकवतील. आता हे वाक्य ऐकल्यावर नागराज लगेचच सुमनला जणू हात उगारायला म्हणजे मारायला जात असतो. तेवढ्यात रविराजने पुन्हा एकदा जोरदार आवाज दिलेला असतो, नागराज खाली येतोयस का, मी येऊ वरती? हा आवाज ऐकल्यावर नागराज लगेचच म्हणत असतो, आलो दादा आलो. आणि लगेचच आता नागराज सुमनला म्हणत असतो, तुला नंतर बघतो मी. आणि अशातच नागराज आता हॉलमध्ये पोहोचलेला असतो. समोर स्वतःच्याच भावाला प्रचंड चिडलेलं पाहून नागराज म्हणत असतो, दादा काय झालंय, इतका का चिडलायस तू? त्यावर रविराज म्हणत असतात, मी का चिडलोय तुला कळालं नाही का? त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, नाही दादा मला नाही समजलं. त्यावेळेला थेट रविराज म्हणत असतात, हे बघ, मी तुला एकदाच आणि शेवटचं विचारणार, पुन्हा पुन्हा मी तुला काही विचारणार नाही, लक्षात ठेव, लगेचच उत्तर हवंय मला. त्यावर नागराज म्हणत असतो, दादा पण कशाबद्दल? त्यावेळेला थेट रविराज म्हणत असतात, मागे आमचा जो ॲक्सिडेंट झाला होता त्यात तुझा हात होता आहे का नाही? त्यावेळेला नागराज प्रचंड घाबरलेला असतो. नागराज तरी पण हिंमत करून बोलत असतो, दादा काय बोलतोयस तू हे, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला रविराज म्हणत असतात, अच्छा मग महिपत बरोबर तुझे असलेले संबंध त्याचा काय अर्थ काढू मी? त्यावर मात्र नागराज म्हणत असतो, दादा अरे काहीही अर्थ काढण्याची गरज नाहीये. आणि अशातच आता मागून सुमन हॉलमध्ये आलेली असते. ती म्हणत असते, रविराज भाऊजी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर नागराज मनातल्या मनात बोलत असतो, बहुतेक आता ही सगळा गेम पलटवणार वाटतं. आणि अशातच आता नागराज स्वतःच्याच बायकोला इशाऱ्याने गप्प बस नाहीतर जीवानिशी जाशील असं धमकावत असतो. त्याच वेळेला रविराज म्हणत असतात, अगं सुमन, काय काय सांगायचंय तुला, सांग लवकर. त्यावर सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी, खरं तर मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते खूप आधी सांगायचं होतं, पण या माणसाने मला धमकावून ठेवलं होतं. या माणसाने मला असं म्हटलं, मी जर तुम्हाला सत्य सांगितलं तर हा मला ठार मारेल. त्यावेळेला रविराज म्हणत असतात, सुमन, असं काय सत्य आहे जे नागराजला खूपच त्रासदायक वाटत आहे आणि तो तुझ्या जीवावर उठलाय? त्यावेळेला सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी, सगळं काही सांगते मी. त्यावेळेला नागराज म्हणत असतो, सुमन, काय डोक्यावर पडली आहेस का तू? काय करतेस कळतंय का तुला? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, हो, मी जे काही करते ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि हे मला खूप आधी करायला हवं होतं. त्यावेळेला आपण पाहतोय आता मागून रविराजची बायको म्हणजेच प्रतिमा आणि तिच्याबरोबर सायली आलेली असते. लगेचच आता सायली आणि प्रतिमा हे सगळं ऐकतात. प्रतिमा म्हणत असते, काय चाललंय नेमकं? त्यावेळेला थेट सुमन म्हणत असते, वहिनी, मला तुम्हा सगळ्यांना एक असं सत्य सांगायचं आहे जे ऐकल्यानंतर तुम्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकेल. हे वाक्य ऐकल्यावर नागराज म्हणत असतो, सुमन गप्प बस, हात जोडतो मी तुझ्यासमोर, असं काही करू नकोस ज्याने माझं जीव जाईल. त्यावर लगेचच आता सुमन असं बोलत असते की तुमचा जीव गेला नाही तरी रविराज भाऊजी तुमचा जीव घेतील, कारण तुम्ही कांडच तसं केलंय. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, सुमन आता बोलण्यात वेळ दौडू नको, लवकरात लवकर बोल, काय केलंय या नालायक माणसाने? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी, आजपासून जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वी तुमचा जो काही ॲक्सिडेंट झाला होता ना, त्या ॲक्सिडेंटमध्ये या नालायक माणसाचा हात होता. हे वाक्य ऐकल्यावर रविराज, प्रतिमा, सायली सगळेच हादरतात. नागराज म्हणत असतो, सुमन का असं बोलतेस तू? मला स्वतःच्याच भावाविरोधात का भडकवतेस? त्यावेळेला रविराज म्हणत असतात, सुमन तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? त्यावेळेला सुमन म्हणत असते, हो रविराज भाऊजी, मला कळतंय मी काय बोलते, पण खरं तर मला तुम्हाला हे खूप आधी सांगायचं होतं, पण हा माणूस मला प्रत्येक वेळी धमकावत होता. खरं तर मला तुम्हाला हेही सांगायचं आहे या माणसाने जे काही केलंय ना ते एकट्याने नाही, तर याने त्या महिपतला सुपारी दिली होती आणि त्या दिवशी जे काही घडलं त्या सगळ्या कांडमध्ये महिपत आणि या नालायक माणसाचा हात आहे. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, नालायका म्हणजे माझ्या आयुष्याची इतकी वर्ष माझ्या मुलीपासून मला लांब राहावं लागलं ते फक्त तुझ्या एका चुकीमुळे. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, सुमन याने चुकी नाही तर याने गुन्हा केलाय आणि सहजासहजी याला सोडणं आता तर शक्यच नाही. लगेचच आता प्रतिमा आतमध्ये असलेला चाबूक घेऊन येते आणि तो चाबूक सटासट आता नागराजच्या पाठीवर जोरजोरात मारत असते. नागराज म्हणत असतो, प्रतिमा वहिनी काय करतेस तू हे? सोड मला, मी काही नाही केलंय. ही सुमन उगाचच डोक्यावर पडल्यागत बोलत आहे, तिच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नको. त्यावर लगेचच आता प्रतिमाला थांबवत थेट सुमन म्हणत असते, थांबा प्रतिमा वहिनी थांबा, तुम्ही अशा प्रकारे मारून स्वतःला त्रास करून घेऊ नका. या नालायक माणसाला आपण पोलिसात दिलं पाहिजे. त्यावेळेला थेट रविराज म्हणत असतात, अगदी बरोबर बोललीस तू सुमन, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवतो. त्याच वेळेला सायली म्हणत असते, रविराज काका थांबा, आपल्याला काय तो हिशोब इथेच क्लिअर करावा लागणार आहे. या नालायक माणसाला आपल्याला पोलिसात द्यायचंच आहे, पण आपल्याला या व्यक्तीला चांगलाच तुडवून चापकाने फोडून मगच पोलिसात द्यायला हवं. अशातच आता नागराज म्हणत असतो, अरे दादा, दादा मला माफ कर, त्यावेळी माझ्याकडनं जे काही घडलं मी त्याची खरंच हात जोडून माफी मागतो, पण मी आता तसा नाहीये, आता मी तुमच्या बाबतीत खूप चांगला विचार करतो. त्यावेळेला रविराज म्हणत असतात, तुला लाज कशी वाटत नाही? जे काही केलंयस ते तुला खरंच योग्य वाटतं का? त्यावेळेला नागराज म्हणत असतो, दादा झाली गेली गोष्ट विसरून जा रे, प्लीज आता त्या फंद्यात पडू नको. त्यावेळेला आपण पाहतोय सायली म्हणत असते, तुम्हाला असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? एका मुलीला तिच्या आईवडिलांपासून इतकी वर्ष लांब राहावं लागलं, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही, तरीही तोंड वर करून तुम्ही माफी मागताय. आणि अशातच आपण पाहतोय मागून आलेला अर्जुन म्हणत असतो, सिनियर याच्याबरोबर काय करायचं ना ते तू माझ्यावर सोड, मी बघतो. आणि अशातच आता अर्जुनने सटासट नागराजला खाली पाडत तुडवायला सुरुवात केलेली असते. नागराज म्हणत असतो, ए अर्जुन काय चालवलेस तू? अरे तू काय यंग आहेस म्हणून काय मला कसा पण मारशील का? लक्षात ठेव, मी ही नागराज आहे, नागराज. त्याच वेळेला रविराज म्हणत असतात, म्हणजे अजूनही तुझ्या अंगातली मस्ती उतरलेली नाहीये, एक तर एवढा मोठा गुन्हा केलायस तरीही माजोरड्यासारखा वागतोयस तू. अर्जुन, अर्जुन मार याला, याला इतकं तुडव ना की याला कळलं पाहिजे नक्की याने काय केलंय ते. आणि अशातच आता अर्जुन मागचा पुढचा विचार न करता नागराजला कुत्र्यागत तुडवत असतो, अगदी कुत्र्यागत. नागराज जीवाच्या आकांताने बोलत असतो, अरे चुकलो, अरे सोडा यार, माफ करा. आणि अशातच आता रविराजने बोलवलेल्या पोलिसांना लगेचच आता तिथे आल्यामुळे रविराजच्या समोर पोलीस म्हणत असतात, रविराज सर तुम्ही बोलवलात? त्यावेळेला थेट रविराज म्हणत असतात, हो, आत्ताच्या आत्ता या नालायक माणसाला अटक करा. त्यावेळेला पोलीस म्हणत असतात, अहो किल्लेदार साहेब काय बोलताय तुम्ही, हा नागराज तुमचा भाऊ आहे ना? आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, हो, हा नालायक दुर्दैवाने माझा भाऊ आहे, याने जो गुन्हा केलाय ना त्या गुन्ह्यासाठी याला फाशीची शिक्षाही कमी पडेल. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पोलिसांनी आपल्या टीमला सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता त्याला अटक करा. आता थेट नागराजला पोलिसांनी आपल्या हातात असलेल्या बेड्यांनी बेड्या ठोकत थेट आपल्या व्हॅनमध्ये कोंबलेलं असतं आणि थेट त्याला आता तुरुंगात नेलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता प्रतिमाला शांत करत सायली म्हणत असते, प्रतिमा आत्या नका स्वतःला एवढा त्रास करून घेऊ, जे काही झालंय ते आता जवळजवळ खूपच चांगलं होत आहे. म्हणजे तुमच्या मागे असलेली पीडा ज्या व्यक्तीने लावली होती तो आता इथे नाहीये, तर तो आता तुरुंगात आहे, त्यामुळे आता तुम्ही निश्चिंत राहा. त्याच वेळेला आपण पाहतोय तिथे प्रिया आलेली असते. प्रिया म्हणत असते, म्हणजे हे सगळं करणारा तो नागराज काका आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, प्रिया नाटकं बंद कर, मला चांगलं माहिती आहे तू या घरातली नाहीयेस. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, काय म्हणायचं काय अर्जुन तुला? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मला काय म्हणायचं आहे ना हे तुला चांगलं माहिती आहे, त्यामुळे उगाचच तू स्टाईल मारणं बंद कर. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, बाबा तुम्ही तरी समजावा अर्जुनला, अर्जुन असं का बोलतोय? त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अर्जुन जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर बोलतोय, त्यामुळे तू अजिबातच आता कोणत्याही प्रकारे या घरात पुन्हा येण्याची तसबी घेऊ नको. त्यावेळेला आता प्रिया म्हणत असते, असं बोलून तुम्ही मला हर्ट करताय असं नाही का वाटत तुम्हाला? त्यावेळेला सायली म्हणत असते, तुला या घरात काय स्थान आहे हे अजूनही कळालेलं नाहीये का? तू जर या घरात नाही आलीस ना तरच तुझा काहीतरी अपमान होण्यापासून वाचेल, हे लक्षात ठेव. पण तू जर सारखी सारखी या घरात येत राहिलीस ना तर मात्र तुझं भवितव्य अंधारातच आहे, कारण तू या घरातली नाहीयेस. तुझं आम्ही DNA टेस्टसुद्धा केली आहे ना, प्रतिमा आत्याशी मॅच होत आहे ना रविराज काकांशी, त्यामुळे तू या घरातली नाहीयेस हे तुला मी वारंवार सांगत आले आहे. आणि पुन्हा जर या घराशी कोणतेही संबंध जोडण्याचा प्रयत्न केलास ना प्रिया, तर मी तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करेन. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणत असते, वाह सायली, तू पण ना माझ्या आईबाबांची प्रॉपर्टी लुबाडण्याचा जो प्रयत्न करतेस ना तो तुझा प्रयत्न मी कधीच सक्सेसफुल होऊन देणार नाहीये. त्यावेळेला सायली म्हणत असते, गप्पा बस, शहाणपणा करू नको. मी कोणतीही प्रॉपर्टी बळकावण्याचा विचार करत नाहीये. खरं तर मला तुला हे सांगायचं आहे, तुझ्या मनात जे काही चाललंय ना ते तू तुझ्या मनापुरतंच ठेव, कारण मी एकदा का ठरवलं ना काय करायचं का त्यानंतर मी थांबत नसतो. त्यावर लगेचच आता रविराज थेट प्रतिमाला म्हणत असतात, प्रतिमा काळजी करू नकोस, आता सगळं काही नीट होईल. आणि अशातच आता सायलीला अर्जुन म्हणत असतो, चला मिसेस सायली, आपलंही इथलं काम झालं आहे, तो नाग्या गेला तुरुंगात. त्याच वेळेला सायली म्हणत असते, अर्जुन सर मी काय म्हणते, आपण दोघांनी आज रात्री इथे राहूया का? त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली हरकत काहीच नाही आहे, पण खरंच तुम्हाला इथे राहायचं आहे का? त्यावेळेला सायली म्हणत असते, नाही असं काही नाही आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, नाही आहे मग चला ना. आणि अशातच आता सायलीबरोबर अर्जुन थेट आता घराबाहेर पडत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या नागराजबरोबर रविराज, प्रतिमा, सायली, अर्जुनने योग्य ते केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.